तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्हा दंडाधिकारी कार्यालयातील नियोजन इमारतीत झालेल्या जिल्हास्तरीय जिल्हा परिषद विकास समिती अर्थात डी पी डी सी ची बैठक वादात सापडली आहे. या बैठकीदरम्यान भाजप आमदार रणधीर सावरकर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आमदार नितीन देशमुख यांच्यात कथित बाचाबाची झाल्याच्या अफवा पसरल्या आहेत. बैठकीदरम्यान काही जोरदार वादविवाद झाला की नाही यावर दोन्ही पक्षांचे वेगवेगळे दावे होते, परंतु ही बातमी बाहेरील कामगार आणि अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचताच दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जिल्हा दंडाधिकारी कार्यालयासमोर जमले. परिस्थिती तणावपूर्ण होत असल्याचे पाहून पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आणि दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगून त्यांना परिसरातून बाहेर काढले. पण काही वेळातच दोन्ही गट पुन्हा समोरासमोर आले आणि घोषणाबाजी सुरू केली. एका क्षणी परिस्थिती स्फोटक होण्याची शक्यता निर्माण झाली. दरम्यान भाजप आमदार रणधीर सावरकर यांनी बैठकीदरम्यान कोणताही वाद झाला नसून ही केवळ अफवा असल्याचे स्पष्ट केले. फक्त दोघेही मोठ्या आवाजात बोलले असे यावेळी आमदार सावरकर यांनी सांगितले आहे. त्यांनी कार्यकर्त्यांना शांतता राखण्याचे आवाहनही केले. त्याचवेळी शिवसेना उबाठाचे आमदार नितीन देशमुख यांनीही आपल्या कार्यकर्त्यांना समजावून सांगून शांत केलं आणि नियोजन भवन परिसर सोडण्याची सूचना केली. परिस्थिती लक्षात न घेता नियोजन भवन संकुलात पुन्हा कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अखेर बैठक नियोजनानुसार संपली. या घटनेमुळे सामान्य नागरिकांमध्येही चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासकीय बैठकीदरम्यान अशा राजकीय तणाव आणि कार्यकर्त्यांमधील संघर्षामुळे सरकारी कामावर परिणाम होतो असे मत नागरिक व्यक्त करत आहेत. M C N news मराठीकरिता मोहम्मद जुनेद, अकोला.
जिल्ह्याचा दलित वस्ती जिल्हा परिषदचा यांनी महानगरपालिकेला ट्रान्सफर केला, तो नियमा पद्धतीने केला. त्याच्यावर मी चर्चा करू आलो. त्याच्यावर चर्चा करत असताना विनाकारणपणे विरोधकाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, तर हा उद्धव साहेबाचा आमदार आहे, आवाज दाबला. जिल्ह्याचे एकोणतीस कोटी ग्रामीण भागाचे रस्ते व आज आमच्या मतदारसंघाचे टोंगाळवाले गड्डे पडले आहेत, ऍक्सिडेंट होऊ राहिले, एकोणतीस कोटी रुपये आमचे वापस गेले. याला जबाबदार कोण आहे? आठव्या महिन्यात जिल्हा परिषदनं प्रमा दिला. आठव्या महिन्यात तीनशे कोटीचा संपूर्ण निधी दहा मार्चला कलेक्टर ऑफिसमध्ये आला, आपल्या जिल्ह्यामध्ये आला दहा मार्च. तर यांनी एकतीस तारखेला शेवटच्या क्षणात रिलीज केले. मग आठव्या महिन्यात प्रमा गेला, त्या वीस दिवस तुम्ही का केला नाही बा? म्हणजे जाणबुजूनपणे जिल्ह्याच्या निधीचा जोपर्यंत पैसा मिळत नाही तोपर्यंत आम्ही निधी ट्रान्सफर करत नाही अशी भूमिका यांची होती. म्हणून पैसे न मिळाल्यामुळे निधी ट्रान्सफर केला नाही वीस दिवस आणि एकोणतीस कोटी जिल्ह्याचे परत गेले.
काय नेमका वाद झाला दोघांमध्ये?
नाही, लाईन सोडून बोलायला लागले तर आम्ही तर ऑलरेडी लाईन सोडेल लोक आहोत. लाईन सोडून कोणी जर बोलत असेल तर आम्ही दबणार नाही.
शिवीगाळ वगैरे झालं, रेकॉर्डिंग बद्दल
नाही नाही काही अंगावर धावून गेल्याची चर्चा आहे बापू बाहेर. नाही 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 आम्ही तात्विक चर्चा होती. मी माझे प्रश्न मतदारसंघाच्या विकासासाठी भांडू राहिलो आणि विरोधकाचा आवाज हा जनतेचा आवाज असतो. जनतेचे प्रश्न मांडणं माझं कर्तव्य आहे आणि सभागृहात जनतेच्या प्रश्नासाठी मी नेहमी भांडत आहे.